मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी मुलांच्या शिक्षणासाठी पालकांची झुंज. गरिबीमुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही, मात्र हीच उणीव आपल्या मुलांच्या आयुष्यात राहू नये या एकाच ध्येयाने दोन पालक अक्षरशः झुंज देत आहेत. ओतूर तालुका जुन्नर येथील रहिवासी संतोष नामदेव काळे व भाऊ नामदेव काळे सध्या जुन्नर तालुक्यातील खोडद गावात गेली पंधरा वर्षांपासून वास्तव्यास आहेत. शेतांमध्ये मोलमजुरी करून ते आपल्या कुटुंबांचा उदरनिर्वाह करत आहेत. परंतु मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी दररोज चोवीस किलोमीटर मोटरसायकलवर मुलांना घेऊन जाण्याची त्यांची अक्षरशः कसरतच सुरू आहे. अत्यंत तुटपुंज्या उत्पन्नात त्यांनी आपल्या मुलांच्या शिक्षणाला सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. मुलांना चांगले उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी दररोज पहाटे उठून तब्बल चोवीस किलोमीटरचा प्रवास मोटरसायकलवर करून शिंगवे गावातील साकोरेमाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ते मुलांना घेऊन जातात. कडाक्याची थंडी, उन्हाची तीव्रता किंवा मुसळधार पाऊस या कोणत्याही परिस्थितीत हा त्यांचा प्रवास चुकतच नाही. साकोरेमाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत त्यांची यापूर्वीच श्रेया संतोष काळे, ओम भाऊ काळे या दोघांची निवड पिंपळे जगताप येथील नवोदय विद्यालयात झाली असून ते सध्या आठवी इयत्तेत शिकत आहेत. त्याचप्रमाणे प्रतीक संतोष काळे, प्रतीक्षा संतोष काळे हे भाऊ बहीण देखील साकोरेमाळा शाळेतूनच शिकून आता रांजणी गावात नरसिंह विद्यालयात इयत्ता सातवीत शिकत आहेत. शेतीची कामे, मजुरी, घरची जबाबदारी आणि त्यातच हा रोजचा प्रवास, या सगळ्यांमध्ये त्यांची शारीरिक व मानसिक कसरतच होते. तरीही मुलांचे शिक्षण थांबू नये हा निर्धार त्यांच्या चेहऱ्यावर ठळकपणे दिसतो. स्वतःच्या अपूर्ण राहिलेल्या शिक्षणाची खंत त्यांनी आपल्या मुलांच्या यशामध्ये बदलण्याचा प्रयत्न केला आहे. आज अनेक जण अडचणींची कारणे देत शिक्षका शिक्षणाकडे दुर्लक्ष करतात. अशा काळात संतोष काळे आणि भाऊ काळे यांचे कार्य हे समाजासाठी प्रेरणादायी आहे. शिक्षण हेच दारिद्र्यावर मात करण्याचे साधन आहे हे त्यांनी आपल्या कृतीतून सिद्ध करून दाखवले. अशा कष्टकरी पालकांना आंबेगाव संवाद वृत्तवाहिनीच्या वतीने सलाम.
नाव सांगा.
माझं नाव भाऊ नामदेव काळे, मुक्काम पोस्ट अ, चिल्हेवाडी पाचघर, राहणार ओतूर. इथून बारा किलोमीटर चिल्हेवाडी पाचघर आहे. मी गेले पंधरा वर्ष अ, खोडदमध्ये राहतो. अ, अविनाश वाघ यांच्या ठिकाणी मी शेती करतो. तर दोन हजार बावीस ते तेवीस पासून अ, साकोरेमाळा शिंगवे या ठिकाणी मी अ, माझ्या मुलांना शाळेत टाकलं. तर या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचं चांगलं तयारी करून घेतली जाते. अ, आदरणीय गाडवे सर, मुख्याध्यापक साकोरेमाळा, आणि आदरणीय शिक्षक अ, नितीन शेजवळ सर हे वैयक्तिक मुलांवर स्पर्धा परीक्षेसाठी चांगले लक्ष देतात. दोन हजार बावीस ते तेवीससाठी माझ्या मुलाची पिंपळे जगताप नवोदयमध्ये निवड झाली. त्याचप्रमाणे माझ्या भावाचा मुलगी अ, श्रेया संतोष काळे हिची पण अ, अ, पिंपळे जगताप नवोदयमध्ये निवड झाली. याच्यामध्ये आदरणीय गाडवे सर यांचं खूप मोठं योगदान आहे. वैयक्तिक चांगले लक्ष देतात, कोणतीही अडचण आमच्यापर्यंत येऊन देते नाही ते. आणि गेल्या दोन हजार बावीस ते तेवीस पासून आमची अ, चार मुले या ठिकाणी शिकत आहेत. तर शिक्षण अतिशय चांगल्या प्रकारचं आहे या ठिकाणी. त्यामुळे आम्ही जवळ बारा किलोमीटर अ, येऊ अ, या ठिकाणी शाळेत खोडतपासून येतोय मुलांना घेऊन.
दररोजचं किती किलोमीटर होते?
अ, येऊन जाऊन चोवीस किलोमीटर.
अरे वा. ऊन, वारा, थंडी?
सगळे अ, ऊन, वार, थंडी कोणत्याच दिवशी खाडा न करता आम्ही रेग्युलर या मुलांना शाळेत या ठिकाणी घेऊन येतो. अतिशय उत्कृष्ट प्रकारे या शाळेत शिक्षण दिलं जातं, वैयक्तिक चांगले लक्ष दिलं जातं. कोणत्याही दिवशी शाळा इथं बंद नसते. रविवार असो, सण असो, कोणत्याही असो, सरांचं कोणतंही महत्वाचं काम असेल तर सर त्या कामाकडे दुर्लक्ष करून या ठिकाणी येतात आणि मुलांना चांगल्या प्रतीचं शिक्षण देतात. जवळजवळ पंधरा ते चौदा गावांची मुले या ठिकाणी या शाळेत साखरेमुळे शिकायला येतात. ते श- या शिक्षण इतकं उत्कृष्ट आहे की श- स्पर्धा परीक्षेची चांगली तयारी करून इथं घेतली जाते आणि इथून शिष्यवृत्ती म्हणा, नवोदय सारखे या ठिकाणी मुलांची मोठ्या प्रमाणात निवड होते.